सोलापूर स्पेशल झणझणीत लालबुंद तिखट आणि एकदम चविष्ट अशी शेंगदाण्याची चटणी खाण्यासाठी तयार आहे. चला तर मग पाहून घेऊया ही सोलापूर स्पेशल अशी खमंग शेंगदाण्याची चटणी जी जेवणाची लज्जत एकदम वाढवते आणि रेसिपी ही तितकीच सोपी आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. त्यासाठी बघा एक वाटी शेंगदाणे घेतलेत, भाजून टरफलं काढून घ्यायचेत. दहा ते बारा लसूण पाकळ्या घेतलेत, एक चमचा जिरं घेतलंय आणि दोन चमचे लाल तिखट घेतलेलं आहे. आता त्यानंतर हे शेंगदाणे मी थोडेसे भाजून घेतले आणि त्याची पूर्ण टरफलं काढून घेतलेत. जवळजवळ नव्वद टक्के टरफलं त्याची काढून घेतलेली आहेत. हातावर चोळून त्याची टरफलं काढून घ्यायचे आहेत, अगदी इझिली ती निघतात. आणि त्यानंतर तवा छान कडकडीत गरम होऊ द्यायचा आणि मंद आचेवर शेंगदाणे आपल्याला छान भाजून घ्यायचेत. अगदी ते एकदम छान खरपूस व्यवस्थित भाजेपर्यंत आपल्याला मंद आचेवर भाजून घ्यायचे आणि मंद आचेवरच भाजून घ्यायचे. तुम्ही बघू शकता शेंगदाणे भाजून झाल्यानंतर एक चार ते पी पाच मिनिटानंतर मी त्याच्यामध्ये अर्धा चमचा तेल घालून घेतलेला आहे आणि ज्या लसूण पाकळ्या दाखवल्या होत्या त्या लसूण पाकळ्या आणि जिरं घातलेलं आहे. आणि छान आता हे लसूण पाकळ्या आणि जिरं छान या शेंगदाण्यांबरोबर आपल्याला भाजून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर आपल्याला हे सगळे जिन्नस थंड झाल्यावर याला मिक्सरमध्ये बार बारीक करून घ्यायचे. आता ही झटपट होणारी मिक्सरमध्ये होणारी मी चटणी दाखवते आहे. ही ही चटणी जर तुम्ही खलबत्त्यात केली किंवा जर तुमच्याकडे पाट्या वरवंटा असेल त्याच्यावर केली तर त्याचा स्वाद अजूनच जास्त छान लागतो. पण आपण झटपट होणारी बघतोय त्यासाठी मी मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेतलेले आहे. थंड झाल्यावर सगळे जिन्नस, त्यामध्ये आपल्याला दोन चमचे लाल तिखट घालून घ्यायचं आहे, चवीपुरतं मीठ घालून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने मी इथे चवीपुरतं मीठ घालून घेतलेलं आहे. आणि याला आपल्याला पल्स मोडवर याची चटणी करून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता खूप जास्त मिक्सर एकसारखा फिरवायचा नाही, त्याला पल्स मोडवर फिरवायचं आहे जेणेकरून त्याचं टेक्स्चर आपल्याला सेम या पद्धतीने हवं आहे. आता आपली चटणी आहे ती मिक्सरच्या भांड्यामध्ये आपली बारीक करून झालेली आहे. त्यानंतर त्याच तव्यामध्ये मी अर्धा चमचा तेल घालून घेतलेलं आहे आणि त्यानंतर आता आपल्याला ही चटणी थोडीशी परतून घ्यायची आहे. तुम्ही सोलापूरची चटणी शेंगदाण्याची जर खाल्ली असेल तर तुम्ही तुम्हाला समजेल की ती चटणी खूप जास्त कोरडी नसते, अगदी त्याच्यामध्ये थोडासा ओलसरपणा असतो आणि त्यामुळे आपल्याला ही चटणी तेलावर एक एक ते दोन मिनिट छान परतून घ्यायची आहे, मंद आचेवर परतून घ्यायची आहे. त्यामुळे काय होतं तर ही चटणी खूप जास्त काळ टिकतेही आणि खायलाही खात असतानाही एकदम कुरकुरीत अशी छान खमंग लागते. चला तर मग आपली ही शेंगदाण्याची खमंग झणझणीत अशी सोलापूर स्पेशल चटणी तोंडी लावण्यासाठी आणि ताटाची लज्जत वाढवण्यासाठी तयार आहे. एकदम सोपी रेसिपी आहे. अगदी दहा मिनिटात तुम्ही ही चटणी छान तयार करून ठेवू शकता. पंधरा दिवस महिनाभर आरामात ही चटणी टिकते. अशा पद्धतीने सोलापूर स्पेशल खमंग शेंगदाण्याची चटणी खाण्यासाठी तयार आहे. रंग बघा किती अप्रतिम दिसतोय. मी कोणतंही रंगाचं तिखट, काश्मीरी लाल तिखट वापरलेलं नाही. आपला जे मिरची पावडर असते ती चट मिरची पावडर घालून ही चटणी तयार केलेली आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. आणि जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर आपल्या आदिश्री रेसिपी चॅनेलला सबस्क्राईब करा. Thank you.